नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा चटपटीत झणझणीत असा भात बनवून बघा. अतिशय चविष्ट हा भात तयार होतो, बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट. आज आपण झणझणीत चटपटीत असा भात बनवणार आहोत. भात बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, 2 छोटे आपण इथे दालचिनीच्या तुकड्यांचा वापर करणार आहोत, अर्धा चमचा जिरे, एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. इथे आपण पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण असंच बारीक करून घेणार आहोत. वाटण तयार करताना नक्की दालचिनीचा वापर करा, दालचिनीमुळे या भाताला छान अशी चव येते. इथे आता वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. हा भात आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकर छान गरम झाल्यानंतर फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा आपण इथे बटरचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला बटर आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. इथे आपण खड्या मसाल्यांमध्ये 2 दालचिनीचे तुकडे, 2 छोट्या वेलच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 4 ते 5 आपण इथे काळी मिरीचा वापर केलेला आहे आणि इथे आपण आता पाव चमचा शहा जिऱ्याचा वापर करणार आहोत. इथे खडा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मिनिटभर आपल्याला हे खडे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. 2 उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. इथे आपण आता खडे मसाले परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला खडे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. इथे आपण आता पातळ उभे चिरून घेतलेले 2 मोठे कांदे, कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा परतून होईपर्यंत इथे आपण भिजवून घेतलेले सोयाबीन पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. गरम पाण्यामध्ये 1 वाटीभर आपण सोयाबीन भिजवून घेतलेले आहेत. 10 ते 15 मिनटं आपण हे सोयाबीन छान भिजवून घेतलेले आहेत, छान मऊसर असे झालेले आहेत. तर आपण आता हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण त्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. जे सोयाबीन बिलकुल खात नाही त्यांनी एकदा अशा पद्धतीने हा सोयाबीनचा भात नक्कीच बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. जो सोयाबीनचा एक उग्रपणा असतो तो नाहीसा होतो. 2 ते 3 पाण्याने अशा पद्धतीने स्वच्छ हे सोयाबीन धुवून घ्यायचे आणि अशा पद्धतीने त्यातील सर्व पाणी काढून टाकायचं, म्हणजे जो सोयाबीनचा उग्रपणा असतो तो नाहीसा होतो. इथे आपण 2 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. इथे तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. इथे मी जुना बासमती तांदूळ 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आपण तो आता बाजूला ठेवणार आहोत. इथे पाहू शकता कांदा छान परतून झालेला आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे भाताला चव छान येते. इथे आता कांदा परतून झालेला आहे. इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेले आहे, आलं लसूण आणि टोमॅटोचं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता कांद्यामध्ये परतून घेणार आहोत. एखाद मिनिटभर आपल्याला हे वाटण आहे ते परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो.
कांद्यामध्ये आता वाटण परतून झाल्यानंतर पावडर मसाल्यांमध्ये 2 चमचे आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. पाव चमचा हळद, त्याच्यानंतर इथे आपण घरगुती लाल तिखट 2 चमचे वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही इथे कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला पावडर मसाले छान परतून घ्यायचे आहेत. इथे आता पावडर मसाले परतून झाल्यानंतर इथे आपण सोयाबीन जे भिजवून घेतलेले आहेत ते आपण आता इथे मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता एकाद मिनिटभर आपल्याला हे सोयाबीन मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला जो उग्रपणा असतो तो नाहीसा होतो. एकाद मिनिटभर आपण सोयाबीन छान परतून झाल्यानंतर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. सुरुवातीलाच मिठाचा वापर केल्यामुळे ह्या सोयाबीनला चव छान येते. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मिठाचा वापर केल्यानंतर सोयाबीन आपण मसाल्यामध्ये एकदा परतून घेणार आहोत. मसाल्यामध्ये सोयाबीन परतून झाल्यानंतर भिजवून घेतलेले तांदूळ आहेत ते आपण आता इथे पाण्याचा वापर न करता तांदूळसुद्धा आपण एकाद मिनिटभर परतून घेणार आहोत. इथे आता तांदूळ परतून झालेले आहेत. इथे मी 2 वाटी तांदूळासाठी 4 वाटी पाण्याचा वापर करणार आहे. तुम्ही तांदूळ कोणता वापरता त्याच्यावर तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे मी जुना बासमती तांदूळ वापरलेला आहे, त्याच्यामुळे इथे जुना बासमती तांदूळ असेल तर थोडंसं पाणी जास्त लागतं. तर तुम्ही कोणता तांदूळ वापरता त्याच्यावर तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. एकदा आपण आता भात व्यवस्थित असं ढवळून घेणार आहोत आणि कुकरला झाकण लावून 2 शिट्यांमध्ये हा भात तयार करून घेणार आहोत. सुरुवातीलाच आपण इथे मिठाचा वापर केलेला आहे. इथे तर कुकरला 2 शिट्या झालेल्या आहेत. कुकर साधारण थंड झाल्यानंतर झाकण काढून इथे पाहू शकता सोयाबीनचा छान असा चमचमीत आणि झणझणीत असा पुलाव तयार करून झालेला आहे. तो आपण एका डिशमध्ये आता काढून घेणार आहोत. नेहमीचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा झणझणीत चमचमीत असा सोयाबीन पुलाव बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.